इंशाअल्लाह इसी तरह इस मोहब्बत और इत्तेहाद के साथ हम 23 तारीख का जश्न मनाने के लिए तैयार रहेंगे।
फारूक भाई, आपको कहना चाहता हूँ, अभी हमारे में क्या निष्ठा दिखी नहीं क्या जाने, ऐसा छान छान कर जो है ना उसको नीचे गिरे हम, उन्हें 1 लाख रुपया निष्ठा हमको।
ZAM ZAM news India चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन शहर सोलापूर अध्यक्ष farukh shabadi आणि कार्यकर्त्यांनी काल शुक्रवारी भाजप नेते केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या विरोधात आंदोलन आयोजित करण्यात आले होते. या आंदोलनात काँग्रेसमधून MIMमध्ये प्रवेश केलेले नेत्यांचा समावेश होता. विधानसभा निवडणुकीत ही मंडळी MIMमध्ये दाखल झाली होती. निवडणुकीचा निकाल MIMच्या विरोधात गेला, त्यामुळे हे लोक पक्षात थांबतील की पुन्हा काँग्रेसमध्ये येतील अशी चर्चा या ठिकाणी सुरू होती. या चर्चेला शौकत पठाण आणि तौफिक हत्तुरे यांनी पूर्ण विराम दिल्याचे शुक्रवारी पाहावयास मिळाले. परंतु सूत्रांच्या माहितीनुसार काँग्रेस पक्षातून MIMमध्ये दाखल झालेले काही नेत्यांचे मन MIM पक्षात रमत नसल्याने सांगण्यात येत होते. MIM पक्षातील काही नेत्यांमध्ये चर्चा सुरू होती की विधानसभा निवडणुकीत MIM पक्षाची अपयश झालेली आहे, त्यामुळे काँग्रेस पक्षातून MIMमध्ये दाखल झालेले शौकत पठाण, तौफिक हत्तुरे पुन्हा काँग्रेस पक्षात जाणार का अशी चर्चा या ठिकाणी होत होती. परंतु या चर्चेला शौकत पठाण आणि तौफिक हत्तुरे यांनी पूर्ण विराम दिल्याचे शुक्रवारी आंदोलनस्थळी पाहावयास मिळाले. सोलापूर महानगरपालिका निवडणूक होईपर्यंत farukh shabadi यांना त्या नेत्यांना कसे रोखून ठेवतात हाच प्रश्न समोर आहे. नेमकी काँग्रेसला गळती लागते की MIM पक्षाला गळती लागते याची चर्चा आंदोलनस्थळी होत होती. Bureau report, ZAM ZAM news India.